भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूचे व्यसन व आर्थिक परिस्थितीने लाचार. परमात्मा एक मार्गी येऊन मिळाला जीवनात आधार. माझे नाव मारोती रामाजी सोनेकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर माझ्या परिवारात आम्ही सात सदस्य राहत होतो. माझे आई-वडील, मी आणि माझे चार भाऊ. माझ्या कुटुंबामध्ये चार व्यक्ती कमवणारे होते. प्रत्येकाला दारूचे व्यसन होते. माझे वडील जे पैसे कमवायचे त्यापैकी पंचाहत्तर टक्के पैसे दारूमध्ये खर्च करायचे आणि जे पंचवीस टक्के पैसे घरी आणायचे त्या पैशामध्ये घरातील खर्च पुरेपूर होत नव्हता. आमची परिस्थिती खूप गरीब झालेली होती. म्हणून माझ्या मोठ्या भावाला घर खर्चाकरिता शिक्षण सोडून कामाला सुरुवात करावी लागली. नंतर आमच्या घरची परिस्थिती व्यवस्थित झाली. मात्र काही कालांतराने माझ्या भावाला सुद्धा दारूचे व्यसन लागले व आणखी तीच परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर आम्ही दोन भाऊ शिक्षण शिकत होतो. आम्हाला पुरेपूर कपडे, पुस्तक, बूटसुद्धा मिळत नव्हते अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. पेपर फी करिता सुद्धा पैसे मिळत नव्हते, म्हणून आम्हाला कामाला जाण्याची वेळ आली होती. तर आम्ही कामाला जाऊन स्वतःचा पूर्ण खर्च स्वतः करायचो. काही दिवसांनी माझ्या भावाचे लग्न झाले व तो सासूरवाडीला राहायला गेला. त्यामुळे दहावी नंतर शिक्षण बंद करून घर खर्चाकरिता कामाला जाण्याची वेळ आली. आम्ही दोन्ही भावांनी पूर्ण खर्च उचलला व आणखी आमची परिस्थिती छान झाली. असेच सात ते आठ महिने चालले व आम्हाला सुद्धा दारूचे व्यसन लागले. परंतु माझ्यापेक्षा त्याला खूप जास्त प्रमाणात दारूचे व्यसन होते. तो दारूच्या नशेत कोणालाही शिव्या द्यायचा व दारू पिऊन कोठेही होऊन राहायचा. मग मी त्याला घरी आणायचो, पण तो घरी सुद्धा कोणालाही ऐकत नव्हता. असे दोन वर्ष चालले. घरचे सर्व सदस्य त्याला समजवायचे, परंतु त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही आणि दारूच्या नशेमुळे तो स्वर्गवासी झाला. पूर्ण कुटुंब एकत्रित झाले व माझा मोठा भाऊ सुद्धा आलेला होता. सुधाकरजी सोनेकर मु. पारशिवणी ते मार्गामध्ये होते. त्यांनी आम्हाला समजीवले व परमात्मा एक मार्गाविषयी माहिती दिली. त्यांनी सांगितले की तुम्ही परमात्मा एक मार्गात या, नाहीतर तर तुमचं संपूर्ण आयुष्य दारूच्या व्यसनात जाईल व तुझ्यापेक्षा जे दोन लहान भाऊ आहेत ते सुद्धा दारूच्या आहारी जाऊन स्वतःचे आयुष्य गमावतील.
माझे भाऊ जे सासूरवाडीला गेले होते त्यांनाही समजविले व आम्ही त्यांना हो म्हटले. मग त्यानंतर त्यांनी आम्हाला घरातील सर्व देवी देवतांचे विसर्जन करण्यास व घराची साफ सफाई करण्यास सांगितले. त्यानंतर आम्हाला पूर्ण परिवार घेऊन मार्गदर्शक श्री मधुकरजी बिसन यांच्या घरी नेले व त्यांना आमच्याविषयी माहिती दिली. नंतर काकाजींनी आम्हाला सात दिवसांचे कार्य करण्यास सांगितले. मग आम्ही घरी आलो व मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी उठून कार्य सुरू केले. सात दिवसांच्या कार्यामध्ये आम्हाला सुख समाधानी लाभली. आम्ही दारूच्या व्यसनातून मुक्त झालो व आमच्या जीवनात नवीन दिवसाला सुरुवात झाली. त्यानंतर माझ्या परिवारामध्ये मी एकमेव व्यक्ती कमवणारा होतो, कारण माझ्या वडिलांकडून काम होत नव्हते. घरातील पूर्ण खर्च माझ्याकडे आला. मी पण कामाला सुरुवात केली व घरातील संपूर्ण खर्च उचलला. भगवंताच्या कृपेने पूर्ण परिवाराला सुख समाधानी लाभली. प्रपंच साधून भगवंताचे कार्य नित्यनियमाने सुरू केले. माझ्यापेक्षा जे दोन लहान भाऊ आहेत त्यांना मी शिक्षण शिकविले. त्यामधून माझा एक भाऊ केसरीमल पालिवाल विद्यालय पारशिवणी येथून दहावी व बारावी मध्ये प्रथम क्रमांकाने आला. त्याचे नाव व फोटो पेपरमध्ये आले, पण हे मला माहिती नव्हते. माझे काकाजी बालकुशन सोनेकर मु. कन्हान यांनी मला फोन करून सांगितले की अश्विन सोनेकर याचे नाव पेपरमध्ये आले आहे. मला खूप आनंद झाला व माझे काकाजी सुद्धा विचारात पडले की माझ्या परिवारातील आजपर्यंत कोणाचेच नाव पेपरमध्ये आले नाही आणि या मुलाने परिवाराचे नाव मोठे केले. भगवंतावर माझा विश्वास होता की भगवंताची दुवा व माझी मेहनत मला यश देणार. भगवंतांनी मला यश दिले. या मार्गात जो सेवक बाबाचे नियम व शिकवणीनुसार चालेल त्याला भगवंत यश देतोच. त्याकरिता एक चित्त, एक लक्ष, एक भगवान समोर ठेवून कार्य करणे गरजेचे आहे. माझ्या त्या भावाने विचार केला की मी आता नागपूरला एन आय टी कॉलेजमध्ये प्रवेश घेणार. त्याने मला विचारले की मी नागपूरला शिक्षण करू काय? मी त्याला हो म्हटले. त्याने इलेक्ट्रिकल विषय घेतला व शिक्षणास सुरुवात केली. शिक्षणाला खूप पैसा लागायचा, पण मी हार मानली नाही. त्याच्याकरिता मी खूप मेहनत केली. माझा भगवंतावर विश्वास होता की भगवंत मला कुठेच कमी पडू देणार नाही व माझ्या मेहनतीला यश नक्कीच देणार.
तो प्रथम, द्वितीय व तृतीय वर्ष पास झाला. कॉलेजतर्फे त्याला प्रशिक्षणासाठी पुण्याला पाठविले व त्यानंतर नोकरीला सुरुवात केली. त्यानंतर मी भगवंताच्या कृपेने कन्हानला घर बांधले. आता माझा संपूर्ण परिवार भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कृपेने सुखी समाधानी जीवन जगत आहे. अशी महान कृपा आपल्याला लाभली आहे. मोजता येत नाही जगाच्या मापाने असे वैभव दिले माझ्या बाबाने. घर नव्हते दार नव्हते दाराला पाटी, बाबाच्या या पुण्याईने मिळाली सुख समाधानी. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक मारोती रामाजी सोनेकर. पत्ता मु कन्हान, कांद्री, त पारशिवणी, जी नागपूर. मार्गदर्शक सौ शशिकलाबाई मधुकरजी बिसन. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.